नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चालू घडामोडीशी निगडीत महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर आता मराठी भाषा धोरणातील शिफारसींची अंमलबजावणी करण्यास राज्य सरकारने सुरुवात केली आहे. आता सर्व सरकारी कार्यालयांमध्ये मराठीतून संवाद आणि पत्रव्यवहार करणे बंधनकारक केले आहे. दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार सोमवार री याबाबतचा शासन निर्णय जारी करण्यात आला. तर त्यानिमित्ताने आज आपण मराठी भाषेबद्दल स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून काही महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा मित्रांनो. शासकीय कार्यालयात बोला मराठी, लिहा मराठी. मित्रांनो, मराठी भाषेबद्दल खालील गोष्टी कंठस्थ करून ठेवा. एक मे महाराष्ट्र दिन, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन, तीन ऑक्टोबर मराठी अभिजात भाषा गौरव दिन. लक्षात असू द्या मित्रांनो. एक मे महाराष्ट्र स्थापना दिवस, सत्तावीस फेब्रुवारी कुसुमाग्रज जयंती, विष्णू वामन शिरवाडकर. मराठी भाषा दिन याच दिवशी आहे, कुसुमाग्रज यांची जयंती आहे. त्या त्यानिमित्ताने या दिवसाला मराठी भाषा गौरव दिन म्हणून घोषित केले आहे. लक्षात असू द्या मित्रांनो. तीन ऑक्टोबर रोजी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. मराठी भाषा मंत्री उदय सामंत आहे. पहिला मराठी भाषा साहित्य अकादमी पुरस्कार एकोणवीसशे पंचावन्न साली लक्ष्मण शास्त्री जोशी यांना मिळाला होता. लक्षात असू द्या मित्रांनो. भारतात सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा खालीलप्रमाणे आहेत, ते आपण पाहणार आहोत. पहिला क्रमांक हिंदी, दुसरा क्रमांक बंगाली आणि तिसरा क्रमांक मराठी भाषा, चौथा क्रमांक तेलुगू. मराठी भाषा भवन, जवाहर बालभवन परिसर, चर्नी रोड, मुंबई येथे उभारले जात आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला प्राप्त झाला आहे. मराठी भाषेसोबत एकूण पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आहे, ते खालीलप्रमाणे: पाली, बंगाली, आसामी, प्राकृत अभिजात भाषेचा दर्जा दिला गेला आहे. सध्या एकूण आतापर्यंत अकरा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त आहे. ही होती मित्रांनो चालू घडामोडीशी निगडीत महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Only G K G S educational YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.